जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू काय नेमकी अडचण काय काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे अरे तुम्ही मराठाच आहे ना काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये काय तुम्हाला असं दाखवायचे का शर्यत करायची का मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो ते दरेकर वेगळे ते लाड वेगळे तो सदाभाव खोत वेगळा आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली तो एक शेलार बसलाय मुंबईत हा काय चाललंय काय नेमकं तिकिटासाठी चाललंय काय हे सगळं अरे थोडा तरी लाज वाटू दा जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर लाज वाटू त्या बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं सोडले वाऱ्यावर सोडले आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का लाज वाटली पाहिजे बाळा वेगळं आपण साहेब भेटून बोलू भेटून काय क्लिप ऐकली मी, मी बोलतोय आणि एक दुसरा सांगतोय हाय ना जातीवंत मराठा आहे तू कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी पोलीस स्टेशनला केली कुठे केली के काही फरक पडणार नाही मी सांगतो पण सारख्या लाचार मार लोकांमुळे ना आज ही मराठा समाजाची अवस्था आहे तर महाविकास आघाडीवाल्यांनी फसवलं ना म्हणून तर तुम्हाला दिलं ना दोन हजार चौदाला सत्तेत आणि तुम्ही काय सांगता दोन हजार चौदा ला फडणवीस सत्य

तुम्ही तुमच्या पक्षाच्या युवा तिकीट घ्या जरांगे पाटलावर घसरू नका आज तुम्हाला मी फक्त फोन करून जा विचारते आई सांगतो नंतर मावळ्यात घेऊन गाठील मी पण पुण्यात येते मी पण पुण्यात येते लक्षात ठेवा बाहेर नाहीये जिल्ह्यातलाच माणूस आहे मी ऐक ना तू म्हणतो ना मी मी येतो तू सांगेल तिथं तू काळजी करू नको तिची तू नको काळजी करू काय